बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
जिंदाबाद जिंदाबाद. गुणवंतराव पाटील तुम आगे बढ़ो, गुणवंतराव पाटील तुम आगे बढ़ो.
शेतकऱ्याचा राजा शिवाजी, शेतकऱ्याचे पंचप्राण शरद जोशी आणि आपणाला किंवा या धरणाग्रस्ताला न्याय मिळवण्यासाठी माझ्याकडे येऊन विनंती करणारे स्वर्गीय हनुमंत पाटील खंडागळे आणि आजच्या या मंचावर असलेले पदाधिकारी माझे मित्र भिंगे, माझे मित्र येसगे, मंचा शेतकरी संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष रामराव कोंडेकर, गणेश कोंडेकर आणि या समितीचे अध्यक्ष राजू पाटील, सचिव वाकोडे सर, सर्व पदाधिकारी, आमचे तालुका अध्यक्ष, शेतकरी संघटना आणि सर्व पदाधिकारी आणि भावांनो आणि माझ्या माय बहिणींनो, खूप वेळ झालेला आहे. आपला मोर्चा दोन हजार तेराला पण निघालेला होता. दोन हजार तेराला आपण वीरभद्राला साकडं घालून या मोर्चाची सुरुवात केली. आजही आपण वीरभद्राला साकडं घालून मोर्चाची सुरुवात केली. दोन हजार तेराला जेव्हा आपण मोर्चा घेतला त्याच्या अगोदरच दोन हजार बाराला धरणाचं काम आपण बंद पाडलं. दोन हजार तेराच्या त्या मोर्चामध्ये आणि आजच्या मोर्चामध्ये काय फरक आहे, तर आजच्या मोर्चामध्ये तुमच्यामध्ये थोडी तरतरी आहे, थोडा जीव आल्यासारखं आहे, कारण चार दाणे आपल्या हातात पडले आणि तुम्हाला एक नाराजी होती, तुमच्यामध्ये एक नर्वसनेस होता की आपलं काय होणार आहे. तर आता आपल्याला दिशा निघाय दिसायला लागलेली आहे. गेल्या तेरा चौदा वर्षामध्ये जे काही तुम्ही संघटितपणा दाखवलाय त्याचा परिणाम असा झालाय की मंचावर सर्व पुढारी तुम्हाला पाठिंब्यासाठी यायला लागले. अजून एवढेच नाही तर अजून कित्येक पुढारी तुम्हाला पाठिंब्यासाठी येतील याच्यात कुठलीही मला शंका वाटत नाही. पण काय आहे की तुम्ही एकत्रित राहणं, शेती हाच एक धंदा आपला आहे आणि या धंद्याचा फायदा ज्यानं करून देईल त्याच्याच पाठीमागे जाणं, एवढं जर ठेवला तर हे तुमचं सक्सेस होणार आहे. पण याच्यामध्ये जात, धर्म, पक्ष, पंथ याचा अडथळा येऊ दिला, तुमच्या मनात शंका जरी आणला की तुमचं वाटोळं होते, हे मी तुम्हाला साक्षीनं सांगतो. आणि म्हणून शेतकरी तितका एक एक म्हणून जसं जसं आपण लाईन जायला सुरू करू तसं आपला सक्सेस होणार आहे, याच्यात काही शंका नाही. तुम्हाला पुष्कळ लोक म्हणले की गुणवंत पाटलामुळे फायदा झाला, गुणवंत पाटलामुळे शेती खायला मिळाली. हे जरी तात्पुरतं शक्य असलं, शक्य वाटत असलं तरी खरं श्रेय तुमच्या एकीचं आहे, हे लक्षात घ्या. तुमच्या एकीमुळं सर्व पोरांना कळायला लागलं की आपल्या मायबापाचं चुकलं नाही, सरकारच्या धोरणामुळे हे झालंय आणि पोरं देखील आज लढायला आले. आजचा मोर्चा पाहिला तर इतका नैसर्गिक मोर्चा होता की आम्ही तुम्हाला काही शिस्त शिकवली नव्हती, कसं चालायचं शिकवलं नव्हतं, नारे कसे द्यायचे शिकवले नव्हते, बोर्ड कसे बनवायचे हे शिकवलं नव्हतं, झेंडा कोणाचा लावायचा हे शिकवलं नव्हतं, पोस्टरवर काय छापायचं हे आम्ही तुम्हाला शिकवलं नव्हतं. उत्स्फूर्तपणे ज्याला वाटलं त्यांनी पोस्टर बनवले, ज्याला वाटलं त्यांनी संघटनेचे झेंडे बनवले, शिवाजी जाधव सारख्या लोकांनी पोस्टर्स बनवले. जनतेनं नैसर्गिक पद्धतीने आलो. रस्त्याने येताना इतका उत्साह होता, एकमेकाला ढकलत पुढे चालत होतो. असं वाटत होतं की आता तशी जाऊन काही पाडून टाकणार आहे की काय, पण नाही. आपण शेतकऱ्याची पोर आहे, शिस्तीत चालणारी पोर आहे, शिस्तीत जाणारी पोर आहे. इथं दोन वकिलांनी म्हणजे मुखेडचे वकील साहेब बोलले, आमचे वकील साहेब बोलले, आपणाला वकिलांची फार मोठी गरज आहे. मुखेडचे वकील कोण बोलले? हा हा डोमणे साहेब बोलले. कारण उद्याचं आंदोलन चाललं तर हे वकील मंडळीच आपलं वकीलपत्र घेणार आहे, त्याच्यामुळे त्यांचं मोठं साह्य आपल्याला होणार. पण वकीलपत्र घेण्याच्या अगोदर कायद्याची बाजू बरोबर आहे की नाही हे तपासणं गरजेचं आहे. आपली कायद्याची बाजू एकदम भक्कम आहे, लक्षात घ्या. आपणाला जे काही मोबदला मिळतोय, पुनर्वसनाचं घरं मिळतं, त्याच्यातल्या चोवीस मान्यता म्हणजे तिथं ग्रामपंचायत असली पाहिजे, शाळा असली पाहिजे, दवाखाना असला पाहिजे, ह्या ज्या काही नागरी सुविधा त्या मिळाल्याच पाहिजे, मिळतील. पण पण मेन जो मुद्दा आपला आहे, मी ज्याच्यासाठी मी तुमची ही लढाई माझ्या हातात घेतली आहे, लँड ॲक्विजिशन ॲक्ट दोन हजार तेरा भूसंपादनाचा दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे आपल्याला मोबदला मिळाला पाहिजे. असा का मिळाला पाहिजे? त्याचं कारण काय आहे? दोन हजार तेराचा भूसंपादनाचा जेव्हा कायदा बनत होता दिल्लीमध्ये, तेव्हा मी शेतकरी संघटनेचा अध्यक्ष होतो, राज्याचा अध्यक्ष होतो. आणि तेव्हा तीस खासदारांची जे पी जी कमिटी बसली होती आणि त्या कमिटीच्या समोर मला अध्यक्ष म्हणून शरद जोशींनी तिथं पाठवलं होतं. आणि त्या कायदा डिझाईन होत असताना मी तिथं असं मांडणी मांडली की आमच्या जमिनीचा मोबदला हा बाजारपेठेच्या अकरा पट, बाजारपेठेमध्ये जे काही भाव चालते, आपल्या रजिस्ट्रीवर जे भाव लिहिलेले आहेत, रजिस्ट्रीला पैसे जास्त लागतात म्हणून आपण कमी किमती टाकतो, तसं न होता बाजारामध्ये जे काही किमती आहेत त्याचा सरकारने सर्वे करावा आणि त्या सर्वेच्या अकरा पट आम्हाला द्यावी. का द्यावी? अकरा पट हा आकडा कुठून आणला?
अकरा पटच का द्यावी, दुप्पटच का नाही, असा जर सरकार प्रश्न मला विचारत असेल त्याचं उत्तर असं आहे की ही जमीन सरकार जेव्हा संपादित करतं, सरकार जेव्हा शेतकऱ्याकडून काढून घेतं, तर तेव्हा ती शेती राहत नाही, दुसऱ्या काहीतरी कामासाठी ती जमीन चालली. मग दुसऱ्या कामासाठी जमीन चालली याचा अर्थ ती जमीन उपजाऊ राहत नाही, तिच्यामध्ये उत्पन्न येत नाही, त्या दिवशी ती जमीन शेती म्हणून मरती आहे, ती प्लॉट म्हणून जातीये, शेती म्हणून संपतीये. म्हणजे रेव्हेन्यू डिपार्टमेंटमधून जाऊन कुठेतरी नागरी सुविधाच्या डिपार्टमेंटमध्ये ती जाती. आमची मीटिंग लावून देऊ. परदेशी साहेब हे डेप्युटी चीफ मिनिस्टर म्हणजे देवेंद्र साहेबांचे पी एस आहेत, पर्सनल सेक्रेटरी आहेत, त्यांच्याशी त्या दिवशी धरणावर बोलणं झालं. आणि ही जर मीटिंग ठरली आणि तिथं काही डिक्लेअर आमच्या समोर केलं, समितीच्या समोर केलं, समजा की पाचशे कोटी, हजार कोटी, दीड हजार कोटी जे काही त्यांनी आकडा डिक्लेअर केला ते तिथं आम्हाला समितीला सांगावं आणि आम्हाला तात्पुरतं सांगावं तिथं, आणि जे काही लिहून द्यायचं असेल ते लिहून द्यावं. आणि डिक्लेरेशन ज्याला करतात, मीडियाच्या समोर जे बोलायचं असते ते हेलिकॉप्टरनी धरणावर यावं आणि धरणावर येऊन डिक्लेअर करावं आमच्या मायबापाच्या समोर. असा आमचा प्लॅन आहे की सगळ्या गोष्टी चार भिंतीच्या आत न होता ह्या गोष्टी ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे, मोकळ्या व्हायला पाहिजे, सगळ्याच्या समक्षीनं व्हायला पाहिजे, असा आमचा हेतू आहे. आणि म्हणून जे काही पैसा आम्हाला येईल तो ते आम सगळ्याच्या साक्षीनं व्हावा. राजे हो, सदतीस वर्ष जे तुमचं शोषण झालंय, तर माझी परमेश्वराजवळ ही विनंती आहे, मला हा भरोसा आहे की बाबा हे सदतीस वर्षाचं शोषण म्हणजे उद्या तुम्ही लाखोपती होणार आहे, तुम्ही उद्या करोडपती होणार आहे, मला शंका वाटत नाही. फक्त एकच आहे, तुम्ही एकत्र होऊन तेवढ्याच सवडीने जर तुम्ही ही लढाई लढलात तर तुम्ही कोणाचा हक्क मागत नाही, तुम्ही स्वतःच घामाचं दाम मागताय. तुम्ही जे काही श्रम केले, तुमचं जे सदतीस वर्ष शोषण झालंय आणि तीन पिढ्या वाया गेल्यात, हे लक्षात घ्या. रस्त्याने येताना बरेच पोरं नारे लावत होते, साहेबाची पोरगी काय म्हणते, शेतकरी नवरा नको म्हणते, का रे बाबा रुतायले काय, अशी गोष्ट म्हणायची वेळ आली. कुठल्या साहेबाचं पोरग तुम्हाला पोरगी देणार आहे सांगा ना, जवान पोरांना सांगा. माझं मी शेतकरी म्हणून जेव्हा परिचय दिला, चुकून मुकून माझं लग्न डॉक्टर बाईशी झालं. आता जर मी शेतकरी म्हणून परिचय दिला तर कुठली डॉक्टर येईन सोडा, पोरगी साधी लग्नाला येत नाही.
हे जर हालत शेतीची असेल तर फार वाईट अवस्था आहे राजे हो. आणि हे दुःख का आहे म्हणून कदाचित मी ह्या शेतकरी संघटनेच्या लढाईत आहे. नाहीतर काय, मी शिकलेला आहे, पोरं बाहेर देशात आहेत, ते म्हणाले काय पडलं या फाटक्या देशात, चला वापस. नाही, मी माझ्या वडिलाची समाधी तर मी अमेरिकेला घेऊन जाऊ शकत नाही, माझे हे तुमच्या सगळ्याचं प्रेम तर अमेरिकेला मी घेऊन जाऊ शकत नाही. मला इथंच लढायचं आहे आणि इथंच पुढे जायचं आहे, म्हणून ही लढाई लढतोय. तुमचं माझ्यावर प्रेम आहे, तुम्ही स्वतः ही लढाई लढत आहात, तुम्ही स्वतःच्या पैशानी गाड्या करून कॉन्ट्रीब्युशन करून इथं आलात. मी स्वतःच्या पैशानं माझं स्वतःचं डिझेल घालून माझी गाडी स्वतः ड्रायव्हिंग करत मी इथं आलो. जोपर्यंत ही स्वतः पद्धतीने ही लढाई चालू राहील, ही लढाई प्युअर राहील. याच्यामध्ये जर कोणी पैसेवाले घुसतील, पुढारी घुसतील, काही घुसतील तर आपली लढाई बिघडून जाईल. आणि त्याच्यामुळं मी आपल्या समितीला विनंती करतो, कोणाला घुसू द्यायचं नाही आणि प्रामाणिकपणे ही लढाई लढायची. ही लढाई टोकाला आलेली आहे. दोन्हीही अधिकारी चांगले आहेत. सुदैवानी तहसीलदार साहेब पण अत्यंत प्रामाणिक, अत्यंत कर्तबगार माणूस आहे, म्हणून त्यांची हिस्ट्री काढली. मी त्यांना पहिल्यांदा भेंडेगावच्या प्रकरणामध्ये भेटलो, माझ्या तालुक्याचे जरी ते तहसीलदार असले तर पहिल्यांदा भेटलो. आणि डिस्ट्रिक्ट कलेक्टर, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट ज्याला आपण म्हणतो कलेक्टर साहेब, ते देखील शेतकऱ्याचा कुठलाही प्रश्न असू दे, मी तर शेतकरी नेता म्हणून जातोय, पण साधारण शेतकरी जरी त्यांना भेटायला गेला तेवढ्याच आदराने ते भेटतात. आणि म्हणून आपली ही लढाई आता टोकाला आली, लक्षात ठेवा. आणि मला असं वाटतंय की दोन तीन महिन्यात आता ही मिटणार आहे, मोठं पॅकेज किंवा मोठं समाधान आपल्याला भेटणार आहे. आणि म्हणून तुम्ही थोडं सदतीस वर्ष सोसल्यानं तीन महिने सोसा. तीन महिन्यामध्ये आपली ही लढाई एका जिंकेच्या, एका यशाच्या तटावर येऊन उभा टाकली आहे, ती आपलं स्वागत करते. तुम्ही आपसामध्ये कुठलाही वाद न घालता, पक्षाचा वाद न घालता, नेतृत्वाचा वाद न घालता एकत्र राहो एवढी विनंती करतो. तहसीलदार साहेब तहसीलदार साहेब येईपर्यंत आपण असंच उभा टाकू, शपथ घेऊ आणि खाली बसू, आपली शिस्त दाखवू. उभा टाका.
प्रमाणे सन्मानाने व सुखाने जगता यावे याकरिता शेतीमालाला रास्त भाव या एक कलमी कार्यक्रमासाठी प्रयत्न करेल.
सन्मानाने व सुखाने जगता यावे याकरिता शेतीमालाला रास्त भाव या एककलमी कार्यक्रमासाठी प्रयत्न करेल. या प्रयत्नात जात, धर्म, पक्ष, पंथ इत्यादी भेदाभेदाचा अडथळा येऊ देणार नाही.
या प्रयत्नात जात, धर्म, पक्ष, पंथ इत्यादी भेदाभेदाचा उठा येऊ देणार नाही.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी महिला आघाडीचा, शेतकरी युवा आघाडीचा जिंदाबाद, जिंदाबाद.
विजय असो, विजय असो, विजय असो.
जोशी जिंदाबाद.
कमाने वाला लूटने वाला आएगा भाई आएगा,
खाएगा, जाएगा, नया जमाना आएगा.
धन्यवाद. जसं
सर्वांना माहीत आहे, आपण झेंडे घेऊन पाट्या घेऊन गेल्या सतत दोन घंट्यापासून या मोर्चामध्ये सहभागी झालेला. आणि मी गुणवंत पाटलाला सांगू इच्छितो की गुणवंत पाटील, आपण जे हा लढा हाती घेतलेला आहे अतिशय चांगला लढा आणि या लोकांवर जे अन्याय होत आहे या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी जो लढा आपण पुढाकार घेऊन जे घेतला निश्चितपणानं आपलं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुम्ही जरी शेतकरीची संघटनेचे असाल, मी काँग्रेसचा जरी असलो, मतभेद बारागावच्या लोकांच्या अडीअडचणीच्या संदर्भामध्ये मी कधीही कुठेही केव्हाही कुठल्याही स्टेजवर येण्यासाठी मी सतत तयार असतो. त्याचं कारण एक आहे की गेल्या दोन हजार नऊला या सर्व लोकांनी आशीर्वाद देऊन मला आमदार म्हणून सेवा करायची संधी दिली होती. मला पाच वर्षाची संधी मिळाली होती. या संधीमध्ये मी जेवढं शक्य असेल तेवढं प्रामाणिकपणानं राजकारण न करता कोण आपला तुपला कोणतं गाव माझं तुझं न समजता आपण या धरणग्रस्तांच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका माझ्या पाच वर्षाच्या काळामध्ये मांडलेली आहे. त्यांचे कामंसुद्धा माझ्या पद्धतीने करण्याचं काम मागच्या काळामध्ये आपण केलेलं आहे. आणि आता या सध्याच्या दहा वर्षा दहा बारा वर्षामध्ये माझा काही सरकारशी फार संबंध राहिला नाही, त्यामुळे मी कुठं काही बोललो नाही, सांगलो नाही, कुठं सांगता आलं नाही, मला बोलायला संधी मिळाली नाही. पण निश्चितपणानं या धरणग्रस्तांचं पुनर्वसनाचा विषय असेल, स्वच्छ पुनर्वसन असेल, नवक नवयुवकांचा प्रश्न असेल किंवा पुनर्वसनाच्या गावाच्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये गेलेले असतील काही, कोणाला शेतकऱ्याचा मुख्य प्रश्न जर कोणता असेल तर यांच्या शेतीचा मावेजाचा प्रश्न आहे मुख्य प्रश्न. आणि या मावेजाला न्याय देण्याची भूमिका आपण सर्व पक्ष मिळून, इथं पक्षाचा विषय नाही, राजकारण करायची इच्छा नाही, भावना नाही. आम्हाला राजकारण करायला बरेच जागी कुठे काही करता येते, पण तुमच्याशी आम्हाला भावनेशी खेळायचं आम्हाला नाही. आम्हाला या सत्ताधारी आमदार असतील, खासदार असतील किंवा सत्तेमध्ये मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, या सर्वांना आम्हाला सांगणं आहे. आम्ही विरोधी पक्षामध्ये जरी असलो तर आम्ही यांच्यासोबत आहोत. उद्या तुम्हाला सांगतो गुणवंत पाटील, एखाद्या वेळेस सत्ता जरी आमची आली तर मी यांच्यासोबत आहे, सत्ताधाऱ्यासोबत राहणार नाही. यांची भूमिका महत्वाची आहे. हे असतील तर आम्ही आहोत, तुम्ही आहोत, हेच नसतील तर आपल्याला कोण विचारणार आहे? त्यासाठी आमची एकच मागणी आहे, आमचा पाठिंबा आहे. मी याच्यासाठी मुद्दा म्हणून मला मोतीला जायचं होतं, शिरशीला मनोहर पाटील म्हणून एक कार्यकर्ते आपले चांगले सरपंच वारलेले आहेत, तिथं मला मोतीला जायचं आहे. पण मी म्हणलं की दोन दोन मिनटं का होईना आमचे धरणग्रस्त बांधव इथं आलेले आहेत, दोन मिनटं आपण भेटून जावं ना, आपला पाठिंबा पूर्वीच आहे, पाठिंबा मी यांचाच आहे, त्यामुळे मला काय पाठिंबा देण्याची किंवा पाठिंबा मागण्याची आवश्यकता नाही. मी होऊन इथं आलेला आहे. तुम्हाला तुमच्या सुखादुःखामध्ये तुमचं जे दुःख आहे ते माझं दुःख आहे, आमचं दुःख आहे, हे समजून वागणाऱ्यापैकी आम्ही आहोत. त्यामुळं गुणवंत पाटील, आपण जे पुढाकार घेतलात, या धरणग्रस्तांना वाऱ्यावर सोडण्याची भूमिका कोणी सरकारमध्ये कोणी असो, त्याच्यातलं माझ्या जवळचा दूरचा कोणी असेल तर मला काही त्याचा फरक पडणार नाही, पण या लोकांसोबत आम्हाला राहायचं आहे. आणि सरकारलाही माझं सांगणं आहे की आता आग पेटलेली आहे, ही आग पेटलेली आता काही इथपर्यंत थांबणारी नाही, मोठं भडका होऊ शकते. यासाठी सरकारनं विचार करायला पाहिजे. ह्या धरणग्रस्ताच्या मागण्या पुऱ्या झाल्याशिवाय आता आपल्याला गप्प बसता येणार नाही, पण एवढ्यावर बी थांबता येणार नाही. धडक मोर्चा झाला म्हणजे मागण्या पदरात पडतात असे म्हणणाऱ्यापैकी मी नाही. आपल्याला गरज पडली तर रस्ता रोको करावा लागेल, आमच्यासारखा कोणी पुढारी आला तर त्याला सुद्धा रोकावं लागेल, तिथं थांबावं लागेल, तुमच्या विचारात घ्यावं लागेल, तुमचे प्रश्न समजून घेऊन शासन दरबारी मांडून तुमच्या पदरामध्ये पाडून द्यावं लागेल. नुसतं सांगून आता आश्वासनं देऊन भाषणं देऊन आता तुमचं पोट भरणार नाही, तुमच्या पदरामध्येच तुमच्या मागण्या ज्या आहेत त्या पाडावं लागणार आहेत. त्यासाठी या सरकारला माझं सांगणं आहे, अजून या उपर अजून कोणी मोठे जरी पुढारी कोणी कोणते असतील त्या सर्वांना माझा हात जोडून कळकळीची विनंती आहे माझी तुमच्या वतीनं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या धरणग्रस्तांच्या ज्या ज्या मागण्या असतील, मागण्याच राहिलेत किती हो, आपल्या सात मागण्या आहेत, काय फार मागण्या राहिल्या नाहीत. म्हणून पण तुमच्या रेट्यामुळं बऱ्याचशा मागण्याला थोडंसं आता रा मागण्या राहिलेल्या सात प्रमुख मागणी शेतकऱ्यांची आहे, माव्याचा भेटण्याचा आहे. हा त्यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्व पक्षीय, कोण पक्षाचा कोण्या पक्षाच्या कोण्या पदावर आहे, कोण किती मोठा आहे, कोण किती लहान आहे, यापेक्षा हे सर्व आपल्यापेक्षा मोठे आहे समजून आपण यांच्या प्रामाणिकपणाने यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणाने सर्वांनी उभे राहूया, हीच भूमिका आजच्या या निमित्तानं मांडतो. आणि तुम्हाला निश्चितपणाने सांगतो, काँग्रेसच्या पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं, आमच्या सर्व तमाम आमच्या टीमच्या वतीचं तुमच्या या मोर्चाला असेल, धरणग्रस्तांच्या मागण्याला असेल, शंभर टक्के पूर्णच्या पूर्ण पाठिंबा माझा राहील. जिथं जिथं बोलाल, अंगात ताकद जरी कमी असेल तर माझी जे काही ताकद असेल, माझी जे काही शक्ती असेल ते तुमच्या पाठीमागे खंबीरपणानं तुमच्या मागणीसाठी आम्ही राहू, एवढंच आपल्याला जाता जाता सांगतो. मला मौतला जायचं असल्यामुळं कृपया.
राजकीय संघटना सर्व जे इथं येऊन आम्हाला जे लेंडी धरणासाठी पाठिंबा दिले त्यांचं आम्ही बारा गावातर्फे अभिनंदन. आणि जमलेले सर्व माझे महिला भगिनी, सर्व बारा गावातून आलेले सर्व धरणग्रस्त, आज आमच्या लेंडी धरणाला जवळपास एकोणीसशे शहाऐंशीला आमच्या लेंडी धरणाची सुरुवात झाली, भूमिपूजन झालं. आज जवळपास अडतीस वर्षे झाले आमच्या लेंडी धरणाला. आजपर्यंत आमच्या तीन पिढ्या बर्बाद झाले, पण आजपर्यंत कोणत्याच मागणीला आमच्या पूर्तता झालेली नाही. आज एवढा आक्रोश, एवढा जल समुदाय, आजपर्यंत जे आमच्यावर झालेले अन्याय हे लक्षात घेऊन आज शेतकरी संघटनेचे नेते गुणवंत पाटील हंगरगेकर असतील, आमचे हनुमान मामा खंडागळे संघर्ष समितीचे अध्यक्ष पहिले, त्यांचं त्यांना मिळून आम्ही दोन हजार बाराला काम बंद करण्यात आलं. सर्व बारा गावातील शेतकरी व सर्वजण मिळून या लेंडी धरणाचे दोन हजार बाराला काम बंद करण्यापासून आजपर्यंत कोणत्याच पुनर्वसनाचे कोणत्याच गावचे प्रश्न सुटलेले नाहीत. कारण आजपर्यंत आमच्या एवढ्या मागण्या असून सुद्धा आजपर्यंत कोणत्याच पूर्तता होत नाही. शेतकरी कशासाठी काम बंद केले, कशामुळं काम बंद केले हे कोणी बघायला तयार नाही. आमचं म्हणणं आहे की बाबा ह्या एकोणीसशे शहाऐंशीला काम सुरुवात झाली, चौऱ्याण्णव पंच्याण्णवमध्ये आम्ही उगाच्या उगा हे मागण्या मागत नाही, आमच्या हक्कासाठी मागत आहोत. बाहेरच्या सर्व इथल्या राजकीय पुढाऱ्याला असतील, लेंडीच्या बाहेरच्या सर्व शेतकऱ्यांना आमची विनंती आहे. लोकांना वाटत आहे, गैरसमज होत आहे की लेंडी धरणामध्ये भरपूर काही निधी येतो, शेतकरी घेतात, काम बंद करतात, हे चुकीचं आहे. शेतकऱ्याचे व्यथा वेगळे आहेत आणि का तुम्हाला सा ऐकता वेगळं. तुम्हाला हे व्यथा आमचे खूप काय आमचे तीन पिढ्या बर्बाद झालेली आहे, आमचा खूप काय अन्याय झालेला आहे. आम्ही कसं जीवन जगतोय आम्हालाच माहीत आहे. फक्त शेती खात आहोत म्हणून आमच्या अंगावर हे कपडे दिसत आहेत, ह्या शेतकऱ्याच्या अंगावर कपडे दिसतात फक्त शेती खातात म्हणून दिसतात, नसता तिथून जर उठले सगळे भिकाला लागल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी आमची अवस्था झालेली आहे. आज आमच्या मागण्या पण एकोणीसशे प-, दोन पंच्याण्णव चौऱ्याण्णव मध्ये आमचे चार एकचे नोटीस काढण्यात आले गावचे. त्याचा असा कायदा म्हणतो की दीड वर्ष ते दोन वर्षाच्या आत आमचा अवॉर्ड झाला पाहिजे, पण आमचा अवॉर्ड न होता सात सात वर्ष आमच्या अवॉर्डाला विलंब लागला. त्या अवॉर्डाला आमचा विलंब लागल्यामुळं कायद्यानुसार आमचा अवॉर्ड त्याच वर्षात जर झाला असता तर आम्हाला तो कायदा भेटला असता. आणि दुसरी चूक अशी झालेली आहे शेतकऱ्याची की जलाशयासाठी जेवढी जमीन लागती तेवढी जमीन न घेता, ते जमीन न घेता पूर्ण गावचे संपादित क्षेत्र त्यानं काबीज केले आणि आम्हाला सहा हजार पासून ते बावीस हजार पर्यंत एकरी आम्हाला भाव देण्यात आला. त्याच्यासाठी आमच्यावर जे अन्याय झालेला आहे, खरेदी खत आमचे शहाण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव मध्ये बंद करण्यात आले. चार एकची नोटीसचं अधिसूचना काढल्याबरोबर आमची स-, खरेदी खत बंद करण्यात आले. का बाबा एवढा आमच्या अन्यायावर आम्हाला अठराशे चौऱ्याण्णवचा कायदा लावण्यात आला. इंग्रजकालीन आमच्यावर अठराशे चौऱ्याण्णवचा लेंडीला कायदा लावण्यात आला. चौपन्न कोटीचं धरण बावीसशे कोटीला गेलं, पण शेतकऱ्याच्या पदरात आजपर्यंत कोणता काही एक रुपया पडलेला नाही. आजपर्यंत कॅनलचे कामं झाले, गुत्तेदाराचे पैसे वाढतात, दरवर्षी दीडशे कोटी कॉस्ट वाढती धरणाची, लक्षात राहू द्या. पण शेतकऱ्याच्या मागण्याकडे कोणी लक्ष देत नाही. शेतकऱ्याच्या मागण्या थोडे आहेत. आम्हाला दोन हजार तेराचा कायदा शेतीला द्या, नाहीतर आमचे सातबारे आमचे कोरे करून आमच्या ताब्यात द्या, नाहीतर दमदार एक विशेष पॅकेज आम्हाला लागू करावं, हे पहिली मागणी आमची आहे. अविवाहित मुलाचा विषय आहे. वाढीव कुटुंबाचे पैसे परवा भेटले अठ्ठावन्न कोटी जे म्हणता तुम्ही एकशे पस्तीस, ते पुनर्वसनाचा विषय आहे. वाढीव कुटुंब आणि पुनर्वसन हे लगत काम आहे. ज्या व्यक्तीला प्लॉट भेटत नाही त्या व्यक्तीला तीन सत्तर आणि त्याच कुटुंबातील शेतकरी जात असेल तर त्याला पाच लक्ष रुपये, हे पुनर्वसनाचा विषय आहे, हे पॅकेजचा विषय नाही. शासनाला हे सोपं काम झालेलं आहे. वाढीव कुटुंबाचा विषय मिटत असते वेळेस त्यावेळेस धीरज कुमार कलेक्टर होते, ह्या तालुक्याचे आमदार म्हणून हनुमंत पाटील बेटमोरेकर होते. त्यावेळेस पृथ्वीराज साहेबाकडे बैठक लागली होती. त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की नमुना नंबर आठ प्रमाणेच त्या व्यक्तीला घेतलं पाहिजे, अविवाहित असेल नसता त्याचं कुटुंब असेल याचा न विचार करता सरसकट लाभ दिला पाहिजे.
तसे न करता परवाच्या यादीमध्ये अविवाहित मुलांना अठरा वर्षाच्या वगळून विवाहित झाले त्याच मुलांना घेण्यात आलं. मग अविवाहित मुलं बेचाळीस, चाळीस, पस्तीस वर्ष झाले, आज आम्हाला कोणी मुली देत नाही. आमचं म्हणणं आहे एक तर तीन सत्तर द्या, नाही तर आम्हाला बायका द्या, ही आमची मागणी आहे. सुशिक्षित बेरोजगारचा विषय आहे. आजपासून कोणीच एकही आमच्या लेंडी धरणातला नोकरीला व्यक्ती लागलेला नाही. आमच्या लेंडी धरणाला पाच टक्के तुम्ही राखीव ठेवता तर एकही व्यक्तीला नोकरी लागत नाही. धरणग्रस्त असतील, बुड भूकंप भूकंपग्रस्त असतील, याच्यावर खूप काही अन्याय होत आहे. याच्यासाठी राजपत्रामध्ये असं नमूद केलेलं आहे एकोणीसशे नव्याण्णवला की त्याला पाच लक्ष रुपये त्यावेळेस लिहिलेले आहेत. आमचं म्हणणं आहे त्या नोकरी जर मिळत नसेल त्या सुशील बेरोजगाराला दहा लक्ष रुपये एक मुष्ट रक्कम दिली पाहिजे. आमची तिसरी मागणी आहे मुलाप्रमाणे मुलीला सुद्धा हकदार धरून मुलीलाही न्याय समान दिलं पाहिजे. आमचा पाचवा प्रश्न आहे नाशिक तंत्रज्ञान समितीप्रमाणे आम्हाला सर्व सुविधा आमच्या लेंडी धरणाला लावावं आणि आम्हाला लेंडी धरणाचे पुनर्वसनाचे काम आमचे सव्वीस नागरिक सुविधा चांगल्या पद्धतीनं पहिलं गाव रावणगाव धरा भाटापूर असे बारा गावामध्ये तुम्ही यावं, अधिकारी तिथे ग्रामसभा घ्यावं आणि चांगल्या पद्धतीनं कामं झाल्यानंतर ग्रामपंचायतला त्याच्या ताब्यात द्यावं आणि आमचं तोपर्यंत गळभरणीला हात लावणे ही आमची मागणी आहे. जो पहिला पुनर्वसन नंतर धरण दोन हजार सहाचा कायदा आहे. सर्व मला राजकीय पुढाऱ्याला हात जोडून विनंती, आम्ही राजकारण करणार नाही. लेंडी धरणावर कोणी राजकारण करणार नाही. इथं पुढारी आले असतील त्यांना पाठिंबा देण्यात आले असेल तर आमच्या पाठीशी राहावं आणि कोणी नसतील त्याने सुद्धा येऊन पाठिंबा द्यावं, आमचं काही म्हणणं नाही. पण आमचं म्हणणं आहे आजपर्यंत खूप काही राजकारण झालं, आमच्या भावनाशी खूप खेळ झाला. अडतीस वर्ष आमच्या तीन पिढ्या बर्बाद झाले. आम्हाला राजकारणाचा संबंध नाही, आम्ही राजकारण या लेंडीमध्ये करणार नाही. कोण्याही पक्षाचे सर्व पक्षीय लेंडी धरणामध्ये लोक आहेत, सर्व पक्षीय बाजूला ठेवून आज इथं एकच झेंडा धरणग्रस्त म्हणून इथं आलेले आहे. तर आमचं म्हणणं आहे की बाबा आमच्या मागण्याचं पूर्तता करावं, नंतरच आम्ही लेंडी धरणाला खा हात लावू देऊ. हे पहिला आमचा पाऊल तीस दिवसाच्या नंतर एक पहिला मोर्चा धडक तहसीलवर आलेला आहे. दुसरी जी आमची गुणवंत पाटील शेतकरी संघटनेच्या असती संघर्ष समितीची बैठक होईल, बारा गावाच्या प्रमुखाची बैठक होऊन पुढील आमची मार्गदर्शा ठरल. जर शासन याच्यावर जर लक्ष देत नसतील तर पुढचं पाऊल उचलण्यात येईल. कारण आमच्या मागण्या हक्काच्या आहेत, हक्काच्या मागण्या आम्हाला दिल्याशिवाय आम्ही पाणी कोरडू देणार नाही, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि धरणाला सुद्धा हात लावू देणार नाही. आमचे मागण्या द्या, आमचे डोळे हसत पाठवा, आमचे डोळे पुसत जर पाठीलात तर खूप काय अन्याय होईल. आणि तुम्हाला मी सांगतो सर्वांना नेतेगणांना की मुखेड तालुक्यातील महसूल क्षेत्र हे लेंडी धरणामध्ये जात आहे. सर्व माळरान इकडे क्षेत्र आहे, पण नंबर एकची जमीन पंचेचाळीस ते चाळीस फूट काळी असलेली जमीन आज लेंडी धरणामध्ये जात आहे. आमच्यावर एवढा अन्याय काय? आज चाळीस चार आम्हाला सहा हजार पासून तर बावीस हजार रुपये एकर आम्हाला दिला. आम्हाला पीक विमा आजपर्यंत भेटलेला नाही, कोणत्या शासनाची सुविधा भेटली नाही. आम्हाला आज चाळीस वर्षापासून आमचा पीक विमा बंद आहे. आमचा शेतीवरचं कर्ज बंद आहे, सगळे सुविधा बंद आहेत, नागरिक सुविधा बंद आहेत गावामध्ये, कसं व्यक्ती राहावं हे आमची विनंती आहे. सर्वांना हे मोर्चा काढण्यात आला ह्याच्यासाठी की सगळ्याला लक्षात आलं पाहिजे. लेंडी धरणातले लोक चुकच्या उगा मागत नाहीत. बाबांनो, आमचे बुडीत क्षेत्रामध्ये आमच्या नशिबाला लेंडी धरण आले आम्ही बुडणार, पण आमच्या न्याय हक्काचे आमच्या पदरामध्ये टाकावं, नंतरच पाणी गोडून खाल्ल्या शेतकऱ्याला पाणी द्यावं. खाल्ल्या शेतकऱ्याला पाणी भेटणे असं आमची भूमिका नाही आणि आमच्या लेंडी धरणाला तीळ मात्र विरोध नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्तता होत नाहीत तोपर्यंत लेंडी धरणाचा खडा सुद्धा इथले शेतकरी हलू देणार नाहीत. आणि मला सर्व राजकीय पुढाऱ्यांना, सर्व लेंडी धरणातील सर्व प्रमुखांना विनंती करून हात जोडून सांगायचं, बाबांनो, राजकारण आपल्याला करायचं नाही. लेंडी धरणातला एकही व्यक्ती असतं पहिले धरणग्रस्त, नंतर पुन्हा कोणताही झेंडा घ्या, पण धरणग्रस्ताचा झेंडा हे पहिलं उचला आणि सर्वजण संघर्षाला तयार राहावा एवढी मी विनंती करतो. आणि उद्या आपल्या लेंडी धरणासाठी राष्ट्रीय नेते मेघा पाटकर आपल्याला अडीच वाजता भेट देणार आहेत लेंडीवर. बहुसंख्येने सर्व लोक जमावं आणि ते सुद्धा भेट आपल्याला साखळी उपोषणाला देणार आहेत. आपले काय मागणे आहेत, आपले व्यथा काय आहेत हे ऐकण्यासाठी येणार आहेत. तरी सर्व बहुसंख्येने तिथं लेंडी धरणावर लोक जमावं आणि सर्वजण आम्हाला पाठिंबा दिला, सर्वजण आमचे राजकीय पुढारी आलात, सर्व पक्षाच्या सर्व राजकीय पुढाऱ्याच्या सर्व तालुक्यातल्या नेतेगणाचं मी इथं अभिनंदन करतो आणि माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि एक विषय आहे आमचा, आणि आमचं म्हणणं आहे की आज आमचे वाढीव कुटुंबाचे पैसे चार गावचे वाटप झालेले आहेत. इटग्याळ हे गाव आहे, मुक्रामाबाद आहे, भासवाडी आहे, भाटापूर आहे, म्हणजे वळंकी आहे, सर्व गावांचे पेमेंट आम्हाला प्रमाणपत्र न दाखवता तहसीलदार साहेबाला आमची विनंती आहे, तुम्ही कळवावं की आम्हाला प्रमाणपत्र घेऊनच का पैसे देता. आज इरिगेशन खात्याचे तिडके साहेबांना पत्र दिलेत म्हणजे की तुर्तास रुकवा, असा अधिकार आहे का? का प्लॉट वाटप केला? ते आम्हाला ताबडतोब उद्याच्या उद्या इटग्याळ, मुक्रामाबाद सर्व गावचे पेमेंट चालू करा, नाहीतर आमच्या तुमच्या कार्यालयावर हे मोर्चे आल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो आणि म्हणजे दोन शब्द.